मधला आणि इथे एक चांगला निवडणूक कार्यालय असणं भाग होतं. त्या अनुषंगाने इथे एक खूप चांगली जागा आम्हाला मिळाली आणि इथे आम्ही निवडणूक कार्यालय टाकलेलं आहे. दिवा विभागाचा जो पक्षाचा जो जे काय कामकाज चालणार आहे ते इकडनं चालणार आहे.
सर, जो बाहेर जो रखडलेला पूल है तो इतिहास जमा होणार आहे की काम होणार आहे सर?
त्या पुलाचं उद्घाटन आदित्य ठाकरेंनी केलं होतं. साल पण विसरलो आम्ही ॲक्च्युली, कुठल्या साली केलेलं आणि तेव्हा जे काम चालू केलं होतं, जो DPR होता किंवा जो डिझाईन होता ती अनेक वेळा बदली पण झालेली.
2018 साली.
हीच पद्धत तुम्हाला पलावा पुलाला पण दिसेल. याच पद्धतीने काम चालू आहे. पत्री पुलालाही अनेकदा त्यांनी चेंजेस केले. आणि याच्यात एक तुम्हाला आश्चर्य वाटेल की याच्यात एक कॉमन गोष्ट आहे की याचा एक कोणतरी मलक का काय नावाचा एक कॉन्ट्रॅक्टर आहे, तोच सगळीकडे काम करतो. त्यामुळे त्याला काहीतरी रॉकेट सायन्स सापडलेलं आहे आणि त्या पद्धतीने तो हा काम करतोय. तुमच्याप्रमाणे आम्हालाही प्रश्न आहे की हा काम कधी होईल किंवा कसं होईल. परंतु मी पलीकडे जे माझे इकडचे रहिवासी आहेत, भूमिपुत्र आहेत, त्यांच्याशी बोलून त्यांना काहीशा प्रमाणात कन्व्हिन्स केलेलं आहे जागेसाठी आणि ती जागा देऊन ते पुलाचं काम चालू होईल अशी आशा आहे.
सर, 4 महिन्यापूर्वी तुम्हाला माहीत पडलं होतं की हे तुमच्या विरुद्ध उमेदवार येणार आहे, तुम्ही भाषणात बोलला, काय
ते कसं आहे, मला आठवत असेल मी जी आमचा मेळावा घेतला कल्याण लोकसभेच्या पूर्वी पक्षाचा, त्यावेळेस खासदार साहेब आमचे उपस्थित होते. त्यांच्या समोर मी सांगितलं की मान्य राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे मोदीजीसाठी, तरी पण आमच्या काही अटी असतील, आमची काही कामं असतील ती तुम्ही करा. अटी म्हणजे काय, असं बाकीचं काही व्यवहारच नव्हतं. आम्ही त्यांच्याकडनं कामं मागणार होतो. त्यावेळेस त्यांनी मला शब्द दिला होता की हे सगळं होऊ दे, आपण मी कामही करून दे. परंतु ती कामं दिल्यानंतर मला इतरांची कामं पुढे सरकताना दिसली आणि माझी कामं तशीच थांबून राहिली. तेव्हाच एक अंदाज आला की यांच्या नियतमध्ये काहीतरी खोट आहे. त्याप्रमाणे घडलं.
दादा, मगाशी भाषणात तुम्ही म्हणाला की दिवा हा मुंब्रा होण्याच्या धर्तीवर पुढे चाललाय, कितपत तथ्य आहे याच्यामध्ये?
हो, 100%. दिव्याची एक खासियत अशी आहे की इथे एका समाजाला थारा दिला जात नाही. इथे घर असेल, गाळे असतील, दिले जात नाही. परंतु हळूहळू काही समाजाच्या नावाने इथे घुसखोरी चालू आहे असं दिसतंय किंवा येत आहेत ती लोक. आणि त्यांची हाजी हाजी करणाऱ्यांना जर तुम्ही निवडून दिलं तर दिव्याचा मुंब्रा व्हायला इथे वेळ होणार, वेळ लागणार नाही.
पण त्याच वेळेस दिव्यामध्ये प्रचंड प्रमाणात अनधिकृत बांधकाम आहे, पण तुम्हाला असं वाटत नाही की त्याच्यामुळे तरी कदाचित ते मुंब्रा होण्याची भीती वाढत आहे असं काय?
हा, अनेक अनेक.